अतिवृष्टी पूरस्थितीमुळे झालेल्या नुकसानीच्या भरीव मदतीचा प्रस्तावच अद्याप पाठवला नाही, असा सरकारवर जोरदार प्रहार खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेत केला.
महाराष्ट्रातील अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या वेदना लोकसभेत जोरदार उमटल्या. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरील अन्यायाचा मुद्दा सभागृहात ठामपणे मांडत राज्य आणि केंद्र सरकारवर जोरदार प्रहार केला. खासदार प्रणिती शिंदे म्हणाले की, भीषण अतिवृष्टीमुळे हजारो शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली, संसार उद्ध्वस्त झाले. राज्य सरकारनं जाहीर केलेली मदत तुटपुंजी आहे. याहून धक्कादायक म्हणजे केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या एन डी आर एफ सहाय्यासाठी महाराष्ट्र सरकारनं अद्याप प्रस्तावच पाठवलेला नाही. त्यामुळं सोलापूर, धाराशिवसह संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांवर हा खूप मोठा अन्याय आहे. शेतकरी गंभीर संकटात आहेत, परंतु सरकार मात्र निवडणुका जिंकण्याच्या रणनीतीत गुंतलं आहे. शेतकरी आमचे मायबाप आहेत. आम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची, कर्जमाफीची, विद्यार्थ्यांची शैक्षणिक कर्जमाफीची मागणी केली, पण सरकारनं कानाडोळा केला. शेतकऱ्यांची वेदना सरकारला दिसतच नाही. खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्र सरकारकडं तात्काळ एन डी आर एफ प्रस्ताव मागवण्याची आणि शेतकऱ्यांना त्वरित मदत पोहोचवण्याची तसंच नुकसानग्रस्त भागांना विशेष पॅकेज देण्याची मागणी सभागृहात केली.
महाराष्ट्रामध्ये नुकतीच झालेली जी अतिवृष्टी आहे त्याच्याबद्दल बोलू इच्छित आहे. महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि पुराची परिस्थिती निर्माण झाली, ज्याच्यामुळे हजारो शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाला. शेतीच्या शेती पूर्ण वाहून गेली, जमिनी खरडून गेल्या, पिकं वाहून गेले. पण ह्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने जी मदत केली ती अतिशय तुटपुंजी आहे आणि त्या उलट अतिशय लाजीरवाणी गोष्ट अशी आहे की केंद्र सरकारकडून आम्हाला जी मदत प्राप्त होणार होती ती अजूनही प्राप्त झाली नाही आहे, कारण महाराष्ट्र शासनाने केंद्राला अजून प्रस्तावच पाठवला नाही आहे. कालच ह्या सभागृहात मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सनी कन्फर्म केलं की महाराष्ट्राकडून कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी केंद्र शासनाला N D N D R एफच्या माध्यमातून प्राप्त झाला नाही आहे आणि त्यामुळे अनेक शेत महाराष्ट्र खास करून सोलापूर आणि उस्मानाबादच्या शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अन्याय होत आहे. महाराष्ट्र शासन करतेच, पण केंद्र शासन पण शेतकऱ्या शेतकरी आमचे मायबाप आहेत, ह्या देशाचा कणा आहे आणि त्यांच्यावर अन्याय होतोय. आम्ही मागणी पण केलेली की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, मुलांची शैक्षणिक कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्यांची, पण ते देखील केलं नाहीये. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार हे फक्त निवडणुका जिंकण्यात मग्न मग्न आहे.
Thank you. Thank you. Honorable Member Doctor Sanjay Jaiswal.
आणि शेवटचा शेवटचा विषय असा आहे की फार्मर I डीची जी अट है, के वाई सी साल में चार बार की जाती है, उसकी कोई ज़रूरत नहीं है.
Please. हो ठीक
वो क्राइटेरिया रद्द करके हमारे किसानों को तुरंत मदद मिलनी चाहिए केंद्र सरकार.
ठीक.